नमस्कार मित्रांनो, nashikमध्ये एक चकित करणारी घटना घडली. एका अवैध दारू विक्रेत्याने आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे फोटो आहेत त्याच्या खाली दारू लपवून ठेवण्याचा जुगाड केला. nashikमधल्या दिंडोरी गावामध्ये घडलेली ही घटना आता सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. आपल्या दारूचा साठा कोणाच्या हाती लागू नये म्हणून दारू विक्रेत्याने चक्क आपल्या देवी देवतांचा सहारा घेतला. कोणी विचार सुद्धा करू शकत नाही की कोणी विठ्ठल रुक्माईचा आणि देवी देवतांचा फोटोंचा सहारा घेऊन आपला काळा धंदा चालवत असेल, पण हेच आता nashikच्या दारू विक्रेत्यानं करून दाखवले. nashikच्या या महिलांनी दारू विक्रेत्यावर नजर ठेवायला सुरुवात केली आणि दारू ठेवायचा अड्डा सापडल्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी लगेच या ठिकाणी धाड टाकली आणि या ठिकाणी पोलिसांना चक्क 4800 रुपयांच्या देशी दारूच्या बॉटला सापडल्यात. तुम्ही बघू शकता, देवघरामध्ये विठ्ठल रुक्माईचे, लक्ष्मीचे तसेच महादेवाचे आणि अनेक देवी देवतांचे फोटो आहेत आणि त्याच देवी देवतांच्या समोर खड्डा करून दारू ठेवण्याचा जुगाड करण्यात आला आहे आणि इथूनच संपूर्ण गावामध्ये दारू विक्री केली जात होती. पोलिसांनी या दारू विक्रेत्यावर कारवाई केली, परंतु या लोकांनी दारू लपवण्यासाठी कशा प्रकारे देवी देवतांचा सहारा घेतला हे बघून संपूर्ण महाराष्ट्र चकित होत आहे. कोणी घरावर धाड जरी टाकली तरी देवी देवतांकडे कोणाचं लक्ष जात नाही, म्हणून हा जुगाड केल्याचा आपल्याला लक्षात येते. तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.